मोठाच गॅप आहे तिथे, पण इकडे बघू शकता व्ह्यूज एक number.
Through the night and morning, when the rain is pouring, you're the one I'm calling.
आणि सूर्य नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. स्वागत आहे पुन्हा आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. सो मंडळी, आज आपण जाणार आहोत धामणी डॅम व्हिजिट करण्यासाठी. तर ब्लॉगला कंटिन्यू बघत राहा. चला मित्रांनो, निघूया.
A few moments later.
बघा मित्रांनो, इकडे आहे धामणी डॅम. तर मित्रांनो, एक तुम्हाला जवळचा परिसर ह्या ब्लॉगच्या माध्यमातून शेअर करणार आहे. जबरदस्त असं निंबर आहे. एक वाजून बावीस मिनटं झालेले आहेत. एकटाच आहे मित्रांनो आज, माझ्या जोडीला कोणी नाही आहे. तर मित्रांनो, मी आता पाटावरती चालत आहे, थोडंसं सांभाळून जायला लागेल कारण अरुंद पाट आहे मित्रांनो. किती सुंदर व्ह्यूज आहे. आणि इथे मित्रांनो झिरो पॉईंट पाच मेगावॅट वीज तयार होते. शिवाय इकडूनच पूर्ण मुंबई साईडला पाणी पुरवठा केला जातो. तसेच डहाणू, वानगाव, ऐना, नाणेवली आणि तिकडचे बरेच असे गावं आहेत, त्या गावाला उन्हाळी भातासाठी पाणी सोडले जाते. ह्याच डॅमचं मित्रांनो ते पाणी आहे. लहानपणाचे दिवस आठवले, म्हणजे आम्ही इयत्ता सहावी सातवीला होतो त्या टायमाला आमची शनिवारची शाळा सुटली की सर्व मित्रपरिवार यायचे आणि हा जो पाट आहे ना, त्या पाटामध्ये मित्रांनो आंघोळ करायचे. त्या साईडून मित्रांनो डॅमचं पाणी पण जबरदस्त येतं. ह्या जो पाट आहे, हा जो पाट आहे मित्रांनो, त्या पाटामध्ये आम्ही एवढा आंघोळ करायचो, खूप मजा असायची मित्रांनो. पण आता काय, ते दिवस गेले आता मित्रांनो. जबाबदाऱ्या आल्या, काम आलं आणि फॅमिलीसुद्धा मित्रांनो बघायला लागते. तर त्याच्यासाठी जे मित्रपरिवार आहेत ते पूर्ण गेलेले आहेत बाहेरगावी कामाला, बोईसरसारख्या मोठ्या मोठ्या कंपनीमध्ये आणि असेच असेच मित्रांनो जे कामाला गेलेले आहेत सर्व. आणि बघू शकता हा जो इथे पाणी साठा आहे तिथे पण आम्ही आंघोळ करायचे पहिले. ह्या साईडला असं व्ह्यूज आहे मित्रांनो. आहेत ते काळसर आहेत कारण ह्याला सतत पाणी असते, त्याच्यामुळे मित्रांनो धोंडींचा कलर काळसर आहे. हे बघू शकता, एवढा पाणी आहे तरी पण एवढा जबरदस्त ऊन लागत आहे मित्रांनो. सो मंडळी, आता आपल्याला इथे रिस्की काम आहे आणि आपण भरलेले आहेत बूट.
मला वाटलं बगडा बिगडा आहे पण प्लास्टिक आहे. सो मंडळी, पाण्यामध्ये प्लास्टिक टाकायचे नाही. फायनली आपले मित्रांनो त्या साईडून ह्या साईडला आलोय. एकदम हळूहळू हळूहळू चालत पुढे जात आहोत. आता हालत असेल तर पाय नाही द्यायचा. <laughs> सो मंडळी बघू शकता पाण्यात पडलो, एवढी मेहनत केली त्या साईडून मित्रांनो, असा असा आला आणि इथे हा दगडावर पाय आणि हे असे अवस्था झाले. सगळे बूट पाण्यात मी बुडवलं आणि आता मस्त गार गार वाटत आहे मित्रांनो. ह्या झाडाचे नाव तुम्हाला माहिती असेल तर मित्रांनो कमेंटमध्ये नक्की सांगा. हा जो पाणी दिसतो त्या पाण्यामध्ये मित्रांनो आम्ही लहानपणी खूप आंघोळ करायचो, मजा असायची मित्रांनो. शनिवारची कसा तरी हाफ डे काढायचा आणि कंटिन्यू धावत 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 इकडे येऊन ना आंघोळ करायची. हे बघा, ह्या दगडावरती पण नाव लिहिलेलं आहे ए आणि सी, लवप्रेमी लवगुरु. आणि तिकडे आंघोळ करत आहेत. हे बघा इथे मित्र परिवार. इयत्ता चौथीमध्ये असताना आमच्या सरांनी चक्क आमच्या धामणी डॅमच्या जो त्या साईडला गार्डन आहे मित्रांनो, आणि पूर्ण मित्रांनो त्या साईडतून ह्या साईडला सर्व विद्यार्थी चालत आलेले होते. त्या टायमाला खूप वर्ष झाले मित्रांनो. तर खूप मजा असायची त्या टायमाला, गाणे गायचो आणि जे मित्रांनो खेळ खेळले जायचे. सो मंडळी ही बघा इकडे खारी आहे, खारी हा इथे आहे बघ, बघा मित्रांनो इथे ही बघा, ती बघा ती ती एकदम बघा मित्रांनो, मी जिथे बोर्ड दाखवले तिथे इथे आहे, इथे खारी ती बघा ती जात आहे आतमध्ये.
Through the night and morning, when the rain is pouring, you're the one I'm calling. You're my escape from my darkest days. And when the sun is shining, you know we out here riding, chasing the horizon with you, you. I don't need to look no
हे बघा, आत जाण्यासाठी रस्ता आहे, पूर्ण बंद आहे मित्रांनो. आणि इकडून डायरेक्ट रस्ता येतो, पहिला बंद होता. हे बघा गेट आहेत मित्रांनो, ह्या साईडला पाणी पडतं. चला दाखवत आहे तुम्हाला मित्रांनो. सो मंडळी, आता मी शिड्या चढत आहे, वरच्या साईडला जात आहे मित्रांनो. मी एकदम वरच्या टोकाला आहे आणि इकडून व्ह्यूज दाखवत आहे, एक नंबर आहे मित्रांनो. मंडळी बघू शकता व्ह्यूज एक नंबर, पूर्ण डोंगराळ भाग आणि आपली सूर्या नदी आणि हा आपला धामणी डॅम बघू शकता मित्रांनो. ह्या साईडला मित्रांनो रात्री मस्त पेटतात, उजेड वगैरे होतो. पुढे जात आहोत आपण आता. हा आहे gate,
Through the night and morning.
हा इथे मित्रांनो एंट्री गेट आहे. सध्या एंट्री गेट बंद आहे. सो मंडळी, आपण डॅम बघून झालाय, आता त्या साईडला जाऊन बघूया कसं आहे. कडक निंबर आहे, पण काय मित्रांनो, आपलं काम आपण करायचं असतं. लोकांसाठी हाऊस आहे आणि आपण आता जाऊया पुढे. तर मंडळी, आता कुयला लागण्याचा चान्स फार आहे. आपलं मित्रांनो घर ह्या साईडला जवळच आहे, इथून दहा मिनिटाच्या प्रवासावर असेल. जास्तीत जास्त जोरात आलं तर पाच मिनिटाचा रस्ता आहे मित्रांनो आपल्या घरी जाण्यासाठी इथून. मंडळी पूर्ण गोल गोल डोंगर आहेत. ह्या साईडला आमचं कुंज कॉलेज पडतं. ह्या साईडला मित्रांनो तलावली, ह्या साईडला मित्रांनो कुंज कॉलेज वगैरे ते आहे तलावली. नंतर बरीच गावे आहेत आणि हा पूर्ण धामणी गाव आहे मित्रांनो. आणि बघू शकता अशा प्रकारे लुक्स आहे मंडळी. हे बघा पूर्ण पाणी सगळीकडे दिसत आहे. तर मित्रांनो पाण्याचा जो थर आहे तो आटलेला आहे थोडासा, गेल्या वर्षी खूप होता, कारण अधूनमधून मित्रांनो पाटबंधारे आहेत, त्यांना पाणी सोडायला लागतं. त्याच्यामुळे मित्रांनो कुयला जबरदस्त आहे, लागला तर डायरेक्ट आपल्याला आंघोळ करायला लागेल, त्यासाठी रिस्क आहे थोडीशी. हे बघा, हे बघा मित्रांनो अशा प्रकारे.
त्या साईडला वीज बनते, त्याचे ऑफिस आहे बंधाऱ्याच्या त्या साईडला मित्रांनो. जाऊ तिथं पण आपण एखाद्या दिवशी नक्की. आता आपण जात आहोत जो बंधाऱ्याचा पालव आहे त्या साईडला. सरूचे झाडे मित्रांनो हे फार कधीचे आहेत, आम्ही यायचो मित्रांनो तेव्हापासून हे झाडे आहेत, आज परत एकदम मस्त उभीच आहेत मित्रांनो. जवळपास त्या साईडला तिथं परत गेलो असं ना, मग परत परत रिटर्न रिटर्न आलो मित्रांनो. हे आपल्याला लहान लहान डबे दिसतात डॅमचे आतमध्ये मित्रांनो पाण्यात, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रजातीची कोळंबी आहे, कोळंबी मित्रांनो. तर बघू शकता मित्रांनो त्याच्यामध्ये बनवली जाते. हे बघा मित्रांनो, छोटे छोटे घरसुद्धा आहेत, त्या घरामध्ये राहतात आणि त्यांचा जो सेट आहे पूर्ण त्याची देखरेख करतात मंडळी. अशा प्रकारे इकडे काम चालू आहे. आणि ह्या साईडला गेले तर मित्रांनो पूर्ण ह्या साईडला धामणी गाव आहे. तर मंडळी आपण पूर्ण डॅमचं विजिट केलेलं आहे. शिवाय त्या साईडला मित्रांनो एक गार्डन आहे आणि खालती त्याचे मित्रांनो झिरो पॉईंट पाच मेगावॅट वीज तयार केली जाते. आणि हा जो मित्रांनो परिसर जेवढा आहे प्लॉट आहेत लोकांचे. तर तुम्हाला डॅमवरती यायचे असेल तर स्टार्टिंगला परमिशन काढा. सो मंडळी तुमचा खूप आभारी आहे, कारण तुम्ही वेळात वेळ काढून आमचा व्हिडिओ बघितला, लाईक केलं आणि एक छानशी कमेंट केली, त्याबद्दल खूप खूप आभार मित्रांनो. तर मंडळी आपला परिसर बघा कसा आहे, कमेंटमध्ये मला नक्की सांगा. एक नंबर आहे आणि पाणी एकदम जबरदस्त वाहत आहे थोडं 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 मित्रांनो, हे बघा.
A few moments later.
So finally आपण आपल्या घरी पोहोचलोय आणि हा ब्लॉग इथे थांबूया. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत bye, love you all guys, take care.